ह्याच्यावर का? इथं मी कपडा टाकला होता एक.
अशी क्रॉस उभी राहा ना सोरा.
नामाच्या हरीचे चांगले.
सांग भलं. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर हे काय सगळं चालू आहे आता हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. लगीन घाई आहे आमच्या घरामध्ये आणि रात्रीच आम्ही पोचलो आणि सगळी तयारी म्हणजे आता लग्न म्हटल्यानंतर सगळ्यांची घाईघाई आहेच. तर हे लग्न घर आहे, त्याच्या बाजूचं आम्ही त्या घरामध्ये राहतो आणि हे माझ्या दिराचं घर आहे. इथे लग्न आहे म्हणजे दिराच्या मुलीचं लग्न आहे आणि मंडप वगैरे घातलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आई कणिक मळतायत, कारण पुरणपोळीचं जेवण बनवायचं होतं. तिकडे या त्या जाऊबाई आहेत माझ्या, त्यांच्याच मुलीचं लग्न म्हणजे. आणि इकडे सगळे नारळ सोलायचं चालू आहे, जे की आपल्याला नारळ लागतात, गावाला नारळ सोललेले भेटत नाहीत. अगदी देवाला नारळ फोडायचा असतो किंवा कुठे द्यायचं असतो तरी नारळ सोललेले नसतात, त्याच्यामुळे मग ते सोलून ठेवतात. त्याच्यानंतर पाहुण्यांचे ये जा वगैरे सगळं चालूच आहे. हे बाळ आलेलं आहे आपल्या घरी आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या नंदेच्या घरी चाललो होतो, जरा काम होतं म्हणून. आणि मग आता इथून लवकरात लवकर आपल्याला घरी जायचं होतं, महत्त्वाचं काम होतं म्हणूनच आम्ही इथे आलो होतो.
वरच असते साडी कधी कधी पण.
आणि ते काम झाल्यानंतर अगदी पाच दहा मिनिटांमध्ये ते काम होणार होतं आणि तिथून आम्ही निघणार होतो. आता तुम्ही पाहिलं का, समोर ज्या बाळाला घेऊन उभ्या आहेत त्या माझ्या नणंद आहेत, म्हणजेच नवरीची सख्खी आत्या आहे आणि त्या माझ्या चुलत नणंद आहेत. तर आमच्याच घरातलं लग्न असल्यामुळे सगळे एकत्र आले होते आणि इतकं छान वाटलं होतं, म्हणजे इतकं छान वाटतं प्रत्येका वेळेसच की बाबा कोणताही सणसूद असू द्या किंवा घरातलं लग्न असू द्या, त्यावेळेस सगळी मंडळी एकत्र येतात.
आजीला ओळखलं तू?
आणि जेव्हा असं जर आपण म्हटलं तर सगळे एकत्र कधी येत नाहीत, पण स एखादं लग्न असेल, घरातलं कार्य असेल तर खूप छान वाटतं, कारण त्याला जास्त शोभा येते ते म्हणजे माणसांमुळे, कारण सगळे एकत्र आलेले असतात.
आजीला ओळखलंस तू? ओळखलं आजीला?
तर तिथून आता आम्ही इकडे घरी आलेलो आहे आणि बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आता होणार आहे लवकरच. बांगड्या भरण्यासाठी काकी रेडी होत्या आणि बाकीच्या सगळ्यांची तयारी चालूच होती, हे आणा हे आणा किंवा ते आणा. त्यानंतर बांगड्या भरण्यासाठी पहिल्यांदा दिरांनी नारळ फोडून घेतला आणि त्यानंतर पाच बायका, आमच्याकडे पाच बायका येऊन पहिल्यांदा चुड्याला हळदी कुंकू लावतात, ओटी वगैरे भरली जाते आणि त्यानंतरच मग नवरीला चुडा भरला जातो. तर तुम्ही पाहू शकता इथे ओटी ज्या बांगड्या भरतात त्यांच्यासाठी एक ओटीचं असतं आणि त्यानंतर पाच बायकांनी मिळून हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर आपली नवरी आली ती म्हणजे चुडा भरण्यासाठी.
आजी आजोबांचा.
तिने पहिल्यांदा देवाचं दर्शन घेतलं. आजी म्हणजे तिच्या वडिलांच्या आई म्हणजेच माझ्या सासूबाई आहेत. तुम्ही मागे फोटो बघू शकता. तर त्या वारल्या आहेत, त्याच्यामुळे मग त्यांना एक ओटी भरून ठेवली आहे आणि त्यांचं पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि त्यानंतर तिने चुडा भरायला बसली. चुड्याला हळदी कुंकू लावून आता तिचा चुडा आपण भरणार आहोत. तर अशा प्रकारे चुड्याचा कार्यक्रम व्हिडिओ वगैरे छोटासा काढलेलाच आहे, तो तुम्ही बघा.
रेडी झालेले आहे आणि आता चुडा भरायला सगळे आलेले आहेत आणि चला चुड्याचा कार्यक्रम वगैरे सगळा कसा होणार आहे आणि आजच्या दिवसामध्ये काय काय कार्यक्रम असणार आहे ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा आणि मग पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला,
लाखात माती मधला नवरा हा रांगडा गडी पाहिजे मला.
आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, ह्या सगळ्या बायका वगैरे जमल्या आहेत. म्हणजे बायका म्हणजे आम्ही सगळे घरातलेच आहोत, बाहेरचं कोणी नाही आहे. तर हे काय आहे, तर हे असतं म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते. त्याचप्रमाणे आमच्याकडे असं आहे की लग्नाच्या आदल्या दिवशी किंवा लग्नाच्या दिवशी जे जे पाहुणे येतात, म्हणजे आपल्या जवळजवळचे जे पाहुणे असतात ते असा नवरीच्या आई वडिलांसाठी असा गारवा घेऊन येतात. गारवा म्हणजे काय, तर ह्या ही दुर्डी आहे, ह्या दुर्डीवर पूर्ण पोशाख आहे, म्हणजेच शर्ट पॅन्ट म्हणजे शर्ट पीस पॅन्ट पीस आणि साडी टॉवेल टोपी हे सगळं मुलीच्या आई वडिलांसाठी असतं. आणि दुर्डीमध्ये केळी ठेवलेली आहेत जे की सगळ्यांना वाटायचे असतात. तर ते पहिल्यांदा त्याचा म्हणजे ते घेऊन आलेले असतात आई वडिलांसाठी मुलीच्या, आणि मुलांकडे सुद्धा तीच पद्धत असते. हा गारवा प्रत्येकाच्या घरी असतो, म्हणजे लग्नाच्या अगोदर हे असतं, म्हणजे ही प्रथा असते आणि हे आई वडिलांसाठी केलेलं असतं. तर हे सगळं दुर्डी बांधून आणलेली नवरी मुली म्हणजे नवरी मुलीची मावशी होती, त्यांनी हे सगळं आणलं होतं. आणि त्यानंतर ह्याला सगळ्या बायकांनी हळदी कुंकू वगैरे लावलं आणि सगळ्यांनी हळदी कुंकू लावायचं असतं, त्याच्याशिवाय ते सोडायचं नसतं. तर त्याचप्रकारे आपण हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर त्याच्यातली जी केळी होती ती सगळ्यांना वाटण्यात आली. निकिताकडे हे काम दिलं होतं आणि हळदी कुंकू वगैरे सगळं लावून झाल्यानंतर मग ह्यांनी फुल पोशाख इकडे का दिरांना देऊन त्यांचासुद्धा सन्मान केला. त्यानंतर आता आपले नवरीचा चुडा भरण्याचा टाईम आलेला आहे आणि चुडा भरून झाल्यानंतर ती खूप भावूक होताना दिसत आहे.
चिनूच्या बाबांकडे ताट दे. हे बघा ही नवरी आमची पावसात.
ही नवरी आमची
आता आमची म्हणजे आपली नवरी, म्हणजे त्यांना सांगते ऑडियन्सला की आमची नवरी आहे म्हणून.
आमची
आता आम्ही देवदर्शनाला चाललोय ते.
हा, आमचा आवाज आला असेल
हा तुमचा पण आला असणार.
आहे कपडे नाही चांगली.
आता आपण चाललोय ते म्हणजे नवरीला घेऊन देवदर्शन करायला. लग्नाच्या अगोदर देवाच्या पाया पडून येतात, तसंच आम्ही आमच्या इथे एक नागोबाचं मंदिर आहे तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो आणि मग तिथून गावातल्या सुद्धा सगळ्या मंदिरात दर्शन घेणार होतो. तर चला आपण इकडे पहिल्यांदा दर्शन घेऊन येऊयात.
रड बघू किती रडायला येतं तुला. मगाचा मार्क कमी पडला ना.
बाळा काय झालं, थांब ना. नसतं ना पाया हम्म ठेव आणि पाया पड.
देवाजवळ दगड मारा नसतो. चांग भले नामाच्या हरीचे चांग भले.
सांग भलं. आता आम्ही देवदर्शन करून घरी आलो आणि त्यानंतर आमची घाई चाललेली ती म्हणजे हळदीला नवरदेवाच्या घरी जाण्यासाठी. आता आमच्याकडे नवरदेवाच्या घरीच लग्न असतं आणि आदल्या दिवशी हळदसुद्धा त्यांच्याच घरी असते. तर मग तिथून म्हणजे आमच्या इथून नवरीला घेऊन जाण्यासाठी तिकडची दोन माणसं येतात आणि ही दुर्डी ते घेऊन येतात. तर ह्या दुर्डीमध्ये पुरणपोळ्या असतात, त्याचबरोबर अजून काही सामान असतं आणि ते दुर्डी घेऊन येणार म्हणजे ती दुर्डी आपल्याकडे घेऊन येतात आणि नंतर जाताना त्या पुरणपोळ्यामध्ये त्यांच्या जितक्या पुरणपोळ्या असतील किंवा त्यांनी लाडू आणले ते किंवा त्यांनी कोणतीही दुर्डी आणली तर ते मोजून त्याच्यापेक्षा जास्त आपलं सामान असेल, जे पण काही पुरणपोळ्या असतील किंवा लाडू असेल ते घालून आपण पुन्हा जाताना घेऊन जायचं असतं. तर आता ही दुर्डी सोड सोडण्यासाठी पहिल्यांदा म्हणजे कोणतीही दुर्डी असू दे, लग्न झाल्यानंतर एक वर्ष तरी इकडनं तिकडं इकडनं तिकडं दुरड्या येत असतात आणि ही दुर्डी सोडण्यासाठी हळदी कुंकू लावण्यासाठी बायकांना हे बोलवलं जातं. तर अशा प्रकारे आपला हा कार्यक्रम असाच साजरा होणार आहे. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही खूप सारे म्हणजे तिथे हळदी वगैरे कशी होणार आहे हे नक्की तुम्ही बघा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
इकडे बघ, स्माइल ठेवा. चला.
इथं समोर बघ जरा. दीदी.
इकडे बघा समोर.